आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
अवैध सावकाराकडून कारसह ट्रॅक्टर, टेम्पो जप्त. अटकेत असलेला अवैध सावकार विवेक राणे याच्या भोवतीचा फास अधिक घट्ट झाला असून त्याच्याकडून कार, ट्रॅक्टर आणि टेम्पो असा 13 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. न्यायालयाने त्याला शनिवारपर्यंत दिनांक 26 एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यातील आणखी एक संशयित फरार आरोपी निलेश जाधव याचा तपास सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. अंबड पोलीस ठाण्यात सावकार विवेक राणे याच्या विरोधात 3 गुन्हे दाखल झाले आहेत. देवळा येथील फिर्यादी अमोल आहिरे सावकार राणे याच्याकडून 1.5 लाख रुपये व्याजाने घेतले होते. 1.5 लाखाच्या बदल्यात 1,80,000 रुपये देऊन वसूल करूनही सावकार राणे यांनी फिर्यादी देवरे यांची 6 लाख रुपये किमतीची कार बळजबरीने घेऊन गेले. तसेच देवळा येथील शेतकरी कैलास देवरे याचाही 7 लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर सावकार राणे यांनी ओढून आणून त्याची परस्पर विक्री केली. अंबड पोलीस ठाण्यात 2 गुन्हे दाखल. दोन्ही घटनांमध्ये फिर्यादीच्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात राणे याच्या विरोधात अवैध सावकारी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, सचिन करंजे, अनिल गाडवे, स्वप्नील जुंद्रे यांच्या पथकाने केली.
अंबड पोलीस स्टेशन येथे दिनांक 16/4/2025 रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये फिर्यादी यांनी असं सांगितलं होतं की त्यांना काही पैशांची गरज होती, तर 1.5 लाख रुपये त्यांनी विवेक उर्फ मुन्ना राणे या आरोपीकडून घेतले होते आणि त्या 1.5 लाखाच्या बदल्यात त्यांनी 1,80,000 रुपये मुन्ना राणे याला परतही केले होते. परंतु तरी सुद्धा आरोपीची जी गाडी आहे, बलेनो गाडी, ती 7 लाख रुपयाची बलेनो गाडी मुन्ना राणे आणि त्याचा मित्र आहे निलेश जाधव हे दोघं बळजबरीने त्याच्याकडून घेऊन गेले. हा तपास PSI Phulpagare करत होते. त्या तपासादरम्यान असं लक्षात आलं की आरोपींनी असाच प्रकार इतर 2 जणांच्या बाबतीतही केलेला आहे. तर देवळा येथील एकाचा ट्रॅक्टर आरोपींनी उडून आणला होता. तसेच एका व्यक्तीची इनोव्हा क्रिस्टा ही गाडी सुद्धा आरोपींनी उडून आणली. त्यापैकी आरोपींना अटक केल्यानंतर आपण जॉन डिअर ट्रॅक्टर आणि बलेनो गाडी ही 2 त्याच्याकडून जप्त केली आहे आणि तिसरा इनोव्हा कारचा आपण शोध घेत आहोत. आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याला सध्या पोलीस कस्टडीमध्ये तो आहे.
सर,
आता सावकारी विरोधात त्याच्यावर इथे प्रथम गुन्हा दाखल झाला. आता आम्ही आवाहन केलेलं आहे की कुणी असं अवैध सावकारीमुळे पीडित असतील तर त्यांनी त्या विरोधात पुढे यावं आणि आम्ही ते गुन्हे त्यामध्ये दाखल करून घेणार.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.